ओम श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील वडगाव सानी येथील आपल्या मठाचे स्वामींचे लाडके सेवेकरी व ज्येष्ठ समाजसुधारक श्री जे एल वाबळे यांनी स्थापन केलेल्या श्री साई मंदिर येथे स्वामींच्या लाडक्या सेवेकरिताई सौ विद्याताई बाबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आरतीसाठी जमलेल्या भक्तांकडून एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करून घेण्यात आले त्या झालेल्या नामस्मराची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली ओम श्री स्वामी समर्थ स्वामी स्वामि समस्त च स्वामी सम